अकोल्यातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये भाजप राष्ट्रवादी युतीने प्रचाराचा जोर वाढवला आहे. खासदार अनुप धोत्रे आणि भाजप शहराध्यक्ष जयंत मसने यांच्या उपस्थितीत प्रचार कार्यालयाचे उद्घाटन होताच निवडणुकीचे वातावरण तापले आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत अकोल्यात राजकीय हालचाली वेग घेत असल्याचे चित्र दिसत आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आज उत्साहात पार पडले. या उद्घाटन सोहळ्यास अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे आणि भाजप शहराध्यक्ष जयंत मसने यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनामुळे प्रभाग क्रमांक दोन मध्ये युतीच्या प्रचाराला नवी धार मिळाली आहे. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना खासदार अनुप धोत्रे यांनी केंद्र व राज्य सरकारच्या विकास योजना, शहरातील सुरू असलेली कामे आणि भविष्यातील विकासाचा रोड मॅप नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले. विकास हाच युतीचा केंद्रबिंदू असून जनतेच्या विश्वासावरच ही निवडणूक लढवली जाणार असल्याचा त्यांनी ठाम विश्वास व्यक्त केला. भाजप शहराध्यक्ष जयंत मसने यांनीही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना घराघरात जाऊन संवाद साधा, मतदारांच्या प्रश्नांना थेट उत्तर द्या आणि सकारात्मक प्रचारावर भर द्या असे आवाहन केले. युतीचा उमेदवार विजयी करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने काम करावे असा संदेश त्यांनी दिला. उद्घाटन कार्यक्रमावेळी युतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. घोषणाबाजी आणि जल्लोषामुळे परिसरात निवडणुकीचा उत्साह स्पष्टपणे जाणवत होता. प्रचार कार्यालय सुरू झाल्यानंतर प्रभाग क्रमांक दोन मध्ये निवडणूक प्रचार अधिक तीव्र होणार असल्याचे संकेत मिळत आहेत.
प्रभाग क्रमांक दोनचे मोठ्या संख्येने सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यालयाचं उद्घाटन आमच्या शहराचे अध्यक्ष जयंतराव मसने, ज्यांचा सध्याचे उमेदवार आहे आणि सगळ्यांचे जे आशीर्वाद घेऊन राहिले, असे आमचे भारतीय जनता पार्टीचे तीन व राष्ट्रवादीचे एक उमेदवार यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीने आज हा भव्य उद्घाटन या कार्यालयाचं झाले.
प्रभाग क्रमांक दोनचे आमचे तिन्ही उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि चौथा राष्ट्रवादी युतीचे उमेदवार आहेत. सर्व जनतेला आवाहन करतो की सर्व जनतेने या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे, कारण केंद्रात भारतीय जनता पार्टी सत्ता आहे, राज्यात भारतीय जनता पार्टी सत्ता आहे आणि महानगरपालिका सुद्धा भारतीय जनता पार्टी सत्ता शंभर टक्के येणार आहे. त्यामुळे या प्रभागाचा विकास होण्यासाठी लोकांनी कोणत्याही जातीपातीच्या नांदी न लागता या चारही उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजय करावा अशी सर्वांना विनंती करतो.